जे सर्वजण आहेत आणि खाली देखील जे सगळे बसलेले आहेत ते माझ्यापेक्षा खूप जास्ती अनुभवी आणि त्यांनी त्यांचे अनुभव आणि आयुष्यभर त्यांनी कष्ट करून हे शेतीचा गाडा एवढे वर्ष हाकलेला आहे. मुळात करण भैयाला आणि चेतना भाभींना मी सांगू इच्छितो की मी पूर्ण महाराष्ट्र फिरलेलो आहे, पूर्ण देश फिरलेलो आहे, परदेशात गेलेलो आहे, पण तुमच्यामुळे मला आज हा जो महाराष्ट्रातला राहिलेला जो भाग होता तिथं मला येण्याची संधी मिळाली आणि ती माणदेशी फाउंडेशनमुळे मिळाली. कारण की मी जेव्हा काल पुण्यावरून इकडे येत होतो, कारण की कामासाठी तिकडे गेला असल्यामुळे मी जेव्हा बेळगाव, हुबळी आणि हुबळीवरून आंध्र प्रदेशकडे जाताना जो भाग आहे तिथं जेव्हा गाडीने प्रवास करत होतो, तिथला जो भाग आहे, तिथला जो पर्यावरण आहे, तिथले जे तापमान आहे, तिथला जो पावसाची स्थिती आहे, त्यापैकी बरंचसे अनुसरून स्थिती मला ह्या भागामध्ये दिसली. आणि जसं सीताफळाचा विषय झाला, डाळिंबाचा विषय झाला, म्हणजे मी ज्या पिकामध्ये काम करतो ते फणस असं पीक आहे. बरेचसे फळझाडं अशी आहेत ज्याला पाणी निचरा होणारी जमीन आणि कमीत कमी त्याच्यामध्ये म्हणजे काय, कमी पाण्यामध्ये होणारी शेती आहे, त्या फळांना गोडवा असतो. म्हणजे माझ्या फणसाचं तुम्हाला मी उदाहरण देईन, कारण की जर फणस पिकायला आला आणि त्याला जर आपण कंटिन्युअस पाणी देत राहिलो तर त्या फणसाचा गोडवा कमी होतो. आणि हे ॲक्च्युली लाईव्ह उदाहरण आहे. तर तसं बघायला गेलं तर मी थोडी माझी पार्श्वभूमी सांगतो. माझं शिक्षण लांजा रत्नागिरी इथे झालं, कराडला मी शिकायला होतो, नंतर राहुरी कृषी विद्यापीठात होतो. जसं करण भाऊ असतील किंवा त्यांच्या धर्मपत्नी असतील किंवा बाकी सगळे इथले जे यंग मुलं आहेत, तसं देखील मी दिल्लीला आमचं राहुरी विद्यापीठ म्हटलं की सगळेजण नोकरीकडे कल असतो. तसंच मी UPSC साठी दिल्लीला होतो, 2015 साली इंटरव्ह्यूमध्ये फेल झालो आणि त्यानंतर गेले 9 वर्षापासून मी माझ्या कोकणामध्ये गावामध्ये स्थायिक आहे. खूप आनंदी आहे, खूप समाधानी आहे. जी गोष्ट एखादा प्रशासकीय सेवक म्हणून मला करायची संधी मिळाली असते ती माझी शेतीच्या माध्यमातून मी ऑलरेडी करत आहे, त्याचा मला खूप अभिमान आहे. जसं जास्तीत जास्त तरुण शेतीमध्ये येणं गरजेचं आहे, ती फार काळाची गरज आहे. कारण की मी ते पाहिलं की जसं माणदेश हा दुष्काळी प्रदेश असं म्हणलं जातं, पण आता इथून पुढे आपण माणदेश हा फळांचा देश आपण जसं म्हणणार आहोत, तसं आमच्या कोकणामध्ये म्हणतात की बरेचसे लोक मुंबईला आहेत, त्यांना चाकरमानी म्हणतात, बरोबर आहे. तसं बघायला गेलं हा चाकरमानी शब्द हा म्हणजे योग्य शब्द नाहीये. तर त्याचं कारण आम्ही जेव्हा तरुण लोकांनी जसं ठरवलं की मुंबई पुण्यात मोठ्या शहरांमध्ये न राहता आपल्या गावाकडे खूप मोठ्या संधी आहेत आणि नोकरींचा आणि या सगळ्या गोष्टींचा कल पाहता आम्ही व्यवसायात पडण्याचा निर्णय घेतला. आणि मी माझी साधारण मी फणसाचं थोडं पार्श्वभूमी सांगतो की ह्याची सुरुवात माझ्या वडिलांनी केली होती. 1972 साली जेव्हा दुष्काळ पडला होता भारतामध्ये, तेव्हा ह्या किनारपट्टीवरच्या सगळ्या राज्यांमध्ये जी शेतकरी आहे, जी लोक आहेत, ही फणस खाऊन जगलेली आहेत. म्हणजे फणस हे फळ नसून त्याला अन्न म्हणून जगभर पाहिलं जातं. जसं मगाशी सांगितलं गेलं की आपण आता प्रोडक्शनमध्ये खूप सारं आहोत, म्हणजे जसं उद्या डाळिंबाची शेती खूप सारी वाढली तर अनारदानावरती हा MOU आज होण्याचं कारण असं आहे की उद्या डाळिंब खूप मार्केटमध्ये आला, उद्या फणस खूप मार्केटमध्ये आला तर त्याच्यावरती तो रेट कोलॅप्स होऊ शकतो. ह्याचा अर्थ काय की आपल्याला प्रक्रियेकडे जाणं गरजेचं आहे. आणि जगामध्ये ह्या फणस या पिकाला जगातलं सर्वात मोठं फळ, ज्याला सुपरफूड ओळखलं जातं, फळ झाडांमध्ये सर्वात जास्ती वर्ष जगणारं झाड हे 100 ते 300 वर्ष मिनिमम झाडाचं आयुष्य असतं. आणि भारतामध्ये 85% देशामध्ये फणस आहे. ज्या राज्यांमध्ये बर्फ पडतो तिथं फक्त फणस होत नाही, बाकी सगळ्या राज्यांमध्ये फणस आहे, सगळ्या विभागांमध्ये फणस आहे. तुम्ही जर बघाल की माझ्याकडे 88 प्रकारच्या व्हरायटीज आहेत. तुम्ही म्हणाल फणस तर दिसायला हिरवाच असतो, एकसारखाच दिसतो. 88 प्रकारच्या व्हरायटीज म्हणजे अगदी 2 किलोच्या वजनापासून 50 किलोपर्यंतच्या व्हरायटीज. आपण पिकल्यावर पिवळ्या कलरचा बघितला असेल, लाल कलरचा आहे, भगव्या कलरचा आहे, वर्षातनं 2 वेळा येणार आहे, कुंडीत धरणारा आहे, ज्याचा गोडवा 25 ब्रिक्सपेक्षा जास्ती आहे, अशा प्रकारच्या व्हरायटीज आहेत. मराठी सर जसे आम्ही मगाशी बोललो होतो की आम्ही विदर्भामध्ये फणस हा भाजी म्हणून जास्ती खाल्ला जातो, आपल्या इथे पश्चिम महाराष्ट्रामध्ये आणि कोकणामध्ये फणस हा पिका जास्ती खाल्ला जातो, महाराष्ट्राच्या वरच्या राज्यांमध्ये भाजी म्हणून खाल्ला जातो, खालच्या राज्यांमध्ये पिका म्हणून खाल्ला जातो. हे फणस असं पीक आहे की ह्याला कुठल्याही प्रकारची खतं फवारण्याची गरज लागत नाही. एकदा झाड लावलं की 2 ते 3 वर्षात त्याला फळं यायला सुरुवात होऊन जाते आणि मिनिमम 100 वर्ष या झाडाचं आयुष्यमान आहे. तुम्ही बघा की ह्या भागामध्ये देखील कुठे कुठे प्रत्येक गावामध्ये फणसाची झाड आहेत. ह्याचा अर्थ असा आहे की फणसाची शेती होऊ शकते, फक्त कुठल्या विभागात कोणती शेती होऊ शकते, कुठल्या व्हरायटी चालू शकतात, त्याचं संशोधन आम्ही करायचा प्रयत्न केला. 88 पैकी साधारण 20-21 व्हरायटी ह्या कमर्शियल आयडेंटिफाय केलेल्या आहेत. आता महाराष्ट्रामध्ये 4 विभाग आहेत, जसं कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भ. कोकणात होणाऱ्या व्हरायटीज विदर्भात होत नाहीत, कारण की इकडे पाऊस खूप सारा पडतो. पण कमी पाण्यामध्ये होणाऱ्या ज्या शेती आहेत तर कमी पाण्यामध्ये होणाऱ्या व्हरायटीज विदर्भात चांगल्या होतात. तसंच मी करण भाऊंना सांगितलं आणि आपण जसं आज डाळिंब संशोधन केंद्रासोबत जसं MOU वगैरे केलेला आहे आणि त्याचं भविष्यामध्ये चांगली वाटचाल सुरू आहे, तसं आपण माझी जी शेतकरी उत्पादक कंपनी ही कोकणातली सर्वात मोठी शेतकरी उत्पादक कंपनी, त्याचा आणि माणदेशी फाउंडेशनचा देखील आपण तसं करू. कारण की आपण याच्या माध्यमातून एक ट्रायल प्लॉट 50 झाडांचा 100 झाडांचा इथं लावू आपण आपल्या माण भागामध्ये, त्याची चांगलं संगोपन करू आणि जर त्याची ग्रोथ जर चांगली झाली तर भविष्यामध्ये शेतकऱ्यांना ह्याचा उत्कृष्ट प्रकारचं नवीन साधन हे तयार होणं गरजेचं आहे. तुम्ही बघाल की हॉर्टिकल्चरल क्रॉप म्हणजे फळझाडांचं, जसं आता मी रत्नागिरी हा जिल्हा हा फलोत्पादन जिल्हा म्हणून ओळखला जातो, पण मी खोटं वाटेल करण भाई की फलोत्पादन जिल्हा असताना देखील आमच्या जिल्ह्यामध्ये सॉइल टेस्टिंग लॅब नाहीये, ही खरी गोष्ट आहे. आणि तीच जर सॉइल टेस्टिंग लॅब जर आपण इथं माणदेशी फाउंडेशनमध्ये केलेली आहे, मॅडम आपलं कार्य जसं माझ्या वडिलांनी बघितलं होतं स्वप्न की माझे वडील 1980-90च्या दरम्यान फणस हे फळ जे आहे हे 25 पैसे 50 पैसे मोठा करण भरून 4-5 फणस एकत्र आणून डोक्यावरून आणून ते रस्त्यावर विकायचे. त्यांनी जे स्वप्न बघितलं की ह्याला गरिबांचं फळ म्हणून बघितलं जातं, पण आज हे मेनस्ट्रीम क्रॉप म्हणून आलं. कारण की जगाच्या मार्केटमध्ये जर बघाल की फणस हे शाकाहारी मटण म्हणून ओळखलं जातं. सकाळी सरांची आणि माझी चर्चा होते, फणसापासून आता बिर्याणी बनवता येते, फणसापासून कबाब बनवता येतात, फणसापासून त्याच्या बी पासून पावडर जी आहे ही बदामांपेक्षा जास्ती न्यूट्रिशियस आहे. कच्च्या गऱ्यांची पावडर जी आहे ही डायबिटीससाठी त्याचा यूज केला जातो. बाहेरचं साल जे आहे हे उत्कृष्ट प्रकारचं कॅटल फीड आहे. ह्या ज्या गोष्टी आणि हे जे संशोधन आहे जगभरामधलं हे आपल्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्याचं गरजेचं आहे. आणि फणस देखील ह्या भागामध्ये एक उत्कृष्ट प्रकारचं क्रॉप होऊ शकतं. 2 वर्षाखाली आपण भारतातनं पहिल्यांदा फणसाची झाडं परदेशात एक्सपोर्ट केली, ती पण अशा प्रकारची की बिना पाणी बिना मातीची ती परदेशात गेली. फ्लाईटनं म्हणजे एरोप्लेननं तिकडे गेली झाडं मॉरिशस देशामध्ये. 300 झाडांचं वजन जर इथं आणायचं म्हटलं तरी बोलेरो पिकअप टेम्पो लागेल आपल्याला. 300 झाडांचं वजन मोजून 17 किलो झालं आणि ते विमानाने तिकडे झाडं गेली आणि तिकडे लागली. 2-3 झाडं फक्त मेली, पण आता सगळीची सगळी झाडंही त्याला फळं यायला सुरुवात झालेली आहे. तर अशा प्रकारचं जे इनोव्हेशन आहे करण भैयासारखी आणि सगळी जी यंग टीम आहे, आज कसं आहे की तुम्ही म्हणजे आपले आजी आजोबा आई वडील हा शेतीचा गाडा एवढे वर्ष हाकत आलेत. माझा नेहमी अट्टाहास असतो की जेव्हा तरुण मुलं शेतीमध्ये हात घालतील आणि त्यांच्या साथीने आणि आपल्या अनुभवाने एखादी आपण जेव्हा गोष्ट करू ते एक सक्सेसफुल व्हेंचर त्याच्यामध्ये होऊ शकतं. 1.5 वर्षाखाली फणसाची जी हिरवी पानं आहेत, तुम्ही झाड बघितलं असाल, ती मी जर्मनीला 1 टन आणि 5 टन एक्सपोर्ट केली. तुम्ही म्हणाल पानांचा उपयोग काय होतो, तर तुम्हाला खोटं वाटेल, त्या पानांचा जो अर्क आहे हा कॅन्सर ट्रीटमेंटसाठी यूज केला जातो. तर अशा प्रकारचं ज्याचा गुणधर्म आहे म्हणजे इथून पुढे ऑर्गॅनिक काय म्हणतात नाशमुक्त शेती किंवा ज्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं फर्टिलायझरचा वापर नाही, ऑर्गॅनिक पद्धतीने जी तुम्ही शेती कराल आणि त्याचं जर व्यवस्थित पद्धतीने यंग टीमला सोबत घेऊन जर काम केलं आणि मार्केटिंग केलं तर उत्कृष्ट प्रकारचे त्याच्यामधनं तुमचा ब्रँड डेव्हलप होऊ शकतो. मी माझ्या फणसापुरती जरी मर्यादित असलो तरी राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल, आता मी महाराष्ट्रासोबत jackfruit mission Goa, jackfruit mission Odisha, Meghalaya, Assam या सगळ्या राज्यांसोबत पॉलिसी मेकिंगमध्ये काम आहे. तर ह्या भागामध्ये देखील आपल्याला जर उत्कृष्ट प्रकारचं जर काही काम करायचं असेल तर 100% मी माझ्या शेतकरी उत्पादक कंपनीच्या बाहेर जाऊन इथं माणदेशामध्ये काम करायची माझी इच्छा आहे आणि मला ते आवडेल. कारण की